नांदेड जिल्हा अभिवक्ता संघ व शिवजयंती उत्सव समिती जिल्हा न्यायालय नांदेडच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा न्यायालय परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून जिल्हा न्यायाधीश चंद्रशेखर मराठे व प्रमुख शिवव्याख्याते म्हणून ज्ञानेश महाराव तसेच प्रमुख पाहुणे म्हणून रणजित देशमुख हे होते. तसेच या कार्यक्रमाला जिल्हा अभिवक्ता संघाचे अध्यक्ष आशिष गोदमगावकर तसेच उपाध्यक्ष संजय वाकोडे पाटील, सचिव अमोल वाघ, सदस्य ॲडव्होकेट गोपाळ भोसले यांच्यासह शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष दिगंबर माने व संघाचे पदाधिकारी व सर्व सदस्य आणि वकील बंधू उपस्थित होते.
नांदेड जिल्हा अभिवक्ता संघ आणि शिवजयंती समिती सोहळा यांच्या संयुक्त विद्यमानं तीनशे पंच्याण्णवावी शिवजयंती आज नांदेड न्यायालय परिसरात साजरी झाली. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून जिल्हा न्यायाधीश मराठे साहेब लाभले आणि प्रमुख वक्ते म्हणून ज्ञानेश महागाव हे मुंबईहून आले. या दोघांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला अभिवक्त्यांची खूप मोठ्या संख्येने उपस्थिती होती आणि कार्यक्रम सुरू होऊन संपेपर्यंत सगळ्यांनी अगदी मन लावून दोन्ही वक्त्यांचं संबोधन ऐकलं. त्यामुळे मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तर आज शिवजयंती निमित्त काय संदेश?
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त नांदेड वकील संघाने आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये खरोखरच प्रबोधन करणारं असं मार्गदर्शन आजचे व्या व्याख्याते ज्ञानेश महाराव सर यांनी केलेलं आहे. माझ्या छोट्याशा भाषणामध्ये मी छत्रपती shivaji maharaj यांच्या नावातच त्यांच्या कर्तृत्वाचं संपूर्णपणे वर्णन केलेलं आहे असं सुद्धा मी सांगितलेलं आहे. आणि आपण सर्वांनी महाराजांकडून प्रेरणा घेऊन आपला जो धर्म आहे तो पाळणं हे खरोखरच गरजेचं आहे आणि तेच आपल्याला खरोखर shivaji maharaj कळले असं त्यावरून आपल्याला म्हणता येईल. धन्यवाद.
न्यायाधीश मराठे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आजचा कार्यक्रम झाला. मला वाटतं न्याय, विचार, प्रबोधन, सांस्कृतिक आणि आजचं समाजकारण, वर्तमान स्थिती, इतिहास ह्यांची सांगड आपल्याला इथे चांगलं उद्बोधन झालं. आणि विशेष म्हणजे अशा कार्यक्रमाला, सांस्कृतिक कार्यक्रमाला आपण असं म्हणतो की ते राजकीयच कार्यक्रम असतात, पण वकिलांची संघटना, न्यायाधीशांचा उपस्थितीमधून ज्याला आपण व वरचा स्तर म्हणतो, म्हणजे वैचारिक स्तर किंवा समाजाला मार्गदर्शन करणारे एकत्र आले, ह्याचा खूप मोठा विचार किंवा त्याची माहिती लोकांपर्यंत पोचली आणि ती मला वाटतं खऱ्या अर्थाने आपण शिवजयंती साजरी कर केली असं आपण म्हणूया. शिवजयंती म्हणजे काय, स्वतःतलं सत्व शिव जागवणे, ते काम आपण केलेलं आहे. आणखीन लोकांपर्यंत आपण पोचवलेले. मी अनेक ठिकाणी भाषणं केलेली आहेत किंवा असं शिवजयंतीच्या कार्यक्रमाला गेलेलो आहे वेगवेगळ्या गोष्टीसाठी, परंतु आजची जो संगम बघितला की न्यायाधीश आणखीन समोरचा पक्षकारांसाठी झटणारे आपले वकील हे एकत्र बघितल्यानंतर खरं असं वाटतं काय मी कराडच्या प्रीती संगमावरती उभा आहे की काय. हा माणसाचा एकोपा आहे, तेच म्हणजे छत्रपती शिवराय आहे.